मिरजमध्ये किरकोळ वादातून महिलेला लोखंडी सळईने मारहाण, गंभीर जखमी. मिरज शहरातील मालगाव रोड परिसरात किरकोळ वादाचे रूपांतरण हाणामारीत होऊन एका महिलेवर लोखंडी सळईने हल्ला करून गंभीर जखमी करण्याची घटना घडली. रुखसाना शेख, वय वर्षे पस्तीस असे या जखमी महिलेचे नाव असून सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चांद इलाही शेख हे मूळ लिंगिवरे, तालुका आटपाडी येथील रहिवासी असून सध्या मिरजेमधील कलावती मंदिर मार्ग, मालो मालगाव रोड येथे वास्तव्यास आहेत. काही काळापूर्वी त्यांनी आमिर सर सरदार पठाण यांच्या दुकानात काम केले होते. मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी ते काम सोडून दिले. अहमदनगर गल्ली क्रमांक एक येथे स्वतःचे भंगार दुकान सुरू केले. यामुळे नाराज झालेल्या आमिर पठाण यांनी चांद शेख यांच्याशी वाद घातला. हा वाद इतका टोकाला गेला की दोघांमध्ये जोरदार मारामारी झाली. दरम्यान आमिर पठाण यांनी चांद शेख यांच्या पत्नी रुखसाना शेख यांच्यावर लोखंडी सळईने पोट, पाठ आणि छातीवर जबर मारहाण केली. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. ही घटना सायंकाळी सातच्या सुमारास घडली. या प्रकरणी चांद शेख यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात आमिर पठाण यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.